बोलत ना की मुंबई सेंट्रलला, मी बॉम्बे म्हणतच नाही, मुंबई सेंट्रलला नानांचं नाव द्या, द्यायलाच पाहिजे, द्यायला पाहिजे. कारण ज्यांनी मुंबईमध्ये रेल्वे सुरू केली त्यांचं नाव जर का या मोठ्या स्थानकांना द्यायचं नाही, हे ठीक आहे, हे स्मारक वगैरे इकडे होईल. खरं म्हणजे मला असं वाटतं अजून याच्यावरही मोठं स्मारक, जेवढी स्मारकं जेवढं मोठं करता येईल नानांचं स्मारक ते कमीच आहे. एवढं मोठं ऋण नानांचं आपल्यावरती आहे, केवढं मोठं ऋण. आणि त्यावेळेला हा माणूस जर का झाला नसता तर मला वाटतं मुंबईची काय अवस्था झाली असती मला माहिती आहे. आयुक्त महोदय इकडे बसलेत, आयुक्त महोदय आता आपल्याला माहिती आहे डीपी प्लान बिन किती कटकटी असते, आणि त्यावेळेला या माणसाने सरळ हाताने सगळं देऊन टाकलं. मग तो जिजामाता उद्यानाचं असेल, त्यांच्या हस्ते ते उद्घाटन झालेलं, एल्फिन्स्टन कॉलेज वगैरे काय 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 कुठे म्हणाल, स्वतःच्या घरामध्ये मुलींच्या शिक्षणाची सोय केली स्वतःच्या घरामध्ये. हे कोण एवढं करतंय? ही अशी माणसं, ही मला वाटतं ही सगळी अवतार पुरुष आहेत, अवतारी पुरुष आहेत. आणि आपल्याला खरंच एक भाग्य आहे. मी तर म्हणेन नाना हे केवळ तुमच्या ज्ञातीचे नव्हते, नाना हे आपल्या सगळ्यांचे होते, सगळ्यांचे होते.